नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर गावच्या दुसऱ्या दिवसामध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज बैलपोळा आहे आणि आजचा दिवस खरंच आम्हा शेतकऱ्यांसाठी खरंच खूप खास आहे, कारण ज्याने आम्हाला पोसवला, जो आमचा अन्नदाता आहे, जो आमचा सगळ्यात जवळचा मित्र, तो म्हणजे बैल. त्याचा आज बैलपोळा आहे आणि तो सण आम्हाला खूप मोठ्याने साजरा करावा लागतो. सो आजच्या दिवसात सुरुवात आपली होते आहे म्हसोबांजवळ, कारण आमच्या इकडे दोन म्हसोबा आहेत जे जागृत आहेत, त्यांच्याकडे जाऊया, त्यांना नारळ वगैरे देऊया आणि आधी ते झाल्यानंतर आपल्या गावात जायचं आहे. गावात मंदिरांचे दर्शन घेऊया. आपले श्रीराम मंदिर आहे आणि मारुतीरायाचं मंदिर आहे. त्यानंतर आपले जे तिन्ही मावशी आहेत त्यांच्याकडे जाऊ, भेटू. छोटी पिऊ आहे आपली, तिला भेटायचं आहे. त्यानंतर परत घरी येऊया, कारण तुम्ही बघू शकताय वातावरण मजबूत आहे, पाऊस कधीही येऊ शकतो. चला, हे आमच्या गावचं मारुतीचं मंदिर, तर पाया पडलेत. समोर राम मंदिर तर बंद आहे, बघूया दर्शन घ्यायला मिळतंय का. संध्याकाळी आपल्याला परत बैल पोळायला यायचंच आहे. मंदिराच्या आठवणी आहे, म्हणजे ह्या मंदिरात आलो ना तर असं प्रसन्न वाटतं, कारण पाऊस पडायचा जेव्हा जास्त पाऊस पडला की सगळ्यात जास्त गर्दी आमच्या ह्या मंदिरात असायची. आम्ही या मंदिरात खूप काही मेमरीज एन्जॉय केल्या आहेत. श्रीराम जय राम, श्रीराम जय राम. श्रीराम जय राम, जय जय राम. श्री रामचंद्र की जय. मंदिर आपलं डेंजरच आहे. चला, राम मंदिरातून दर्शन झालं आपलं व्यवस्थित. पण जाऊ आता मावशीकडे जाऊया. मावशी आहे तिच्याकडे जाऊया. पहिला घर आहे, सॉरी इकडे आपले पिऊ आहे, पिऊला भेटायचं आहे, त्यासाठी मी डेअरी मिल्क घेतले. चला, सोड त्याला, सोड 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 त्याला. हां, डोळे कुठे? डोळे दाखव, डोळे दाखव मला, डोळे दाखव त्याचे. बाबू डोळे दाखव, बाबू डोळे कुठे त्याचे? अरे डोळे असे धरायचे नसते. हे बाय बाय, असे डोले त्याचे. त्याला असं असं कर बा, असं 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 कर त्याला, असं असं कर, कर त्याला, असं असं कर. बस खाली मांडी घाल, हां मांडी घाल, बस त्याला असं असं कर, असं असं कर, कर त्याला, कर त्याला. हां, ए ए बाबा माझ्या बेटी, हा मांडी बस, मांडी घे त्याला, मांडी घे. ए ए चावतोस ना रे.
चावतो माझ्या पोरीला, चावतोस माझ्या पोरीला, चावतोस माझ्या पोरीला चावतोस, मारू तुला, मारू. हा पोरीला चावलं ना आमच्या जाम मारून तुला. ओके. खिडकीतुनी डोकावुनी दिसतेस का पाहतो तुला. हा जुलीचा पपिया आपल्या मस्त आहे ना, क्यूट. DM for order. <laughs> पपी तर सगळ्यांना thank you. चला जावा खाली. हा माझ्याकडे येऊ नका आता, चल बस बस, चल बस झालं चल. मित्रांनो आता आपण आलो आहोत घरी आणि थोड्याच वेळात आपण आपल्या बैलांचं रंगरंगोटी चालू करूया, कारण त्यांना आता आंघोळ घालायची, परत त्यांच्या शेंगांना कलर करायचा आहे, त्यानंतर त्यांना मस्त सजवायचं आहे. आज त्यांचा दिवस आहे. आणि अजून एक गोष्ट, माझ्या मित्राला, माझ्या जीवलग मित्राला बैल पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला आता सध्या आपण मक्यामध्ये पाणी सोडलेलं आहे, त्यांना पण पाणी देणं गरजेचं आहे. तिकडे आमचा भाऊ आरा जातोय. हां चला थोडे सिनेमॅटिक्स घेऊया नेचरचे. चला 1 2 स्टार्ट. आपण आता निघालोय यांचं वॉशिंग सेंटरला. इथं धरणात आमच्या इथं पाणी साचलंय, तर मस्त यांना न्यायचं, घासायचा थोडा, घरी येऊन मस्त परत धुवायचा आणि मग यांचा रंगरंगोटी चालू. हा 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 हो, बाट टाइम, बाट टाइम. हा
दोर बांधायला गेले.
अरे वा, एक नंबर पोहतोय बघ कसा.
सोड ओय ऋषा सोड. काय बांधेल शे? अहो काय दोर बांधा ना.
एक मिनिट.
अरे आता जाऊ दे.
काका थांब रे काका, एक एक
अरे आशा जाऊ दे ना. सरक राबा.
तुम्ही ऍक्टिव्ह असाल बरं का?
थांब थांब थांब, त्याला येऊन दे, त्याला येऊन दे पहिले, त्याला येऊन दे.
पलटी मारा पाय.
हा पोहता येते. हा याला याला नाही आता.
अरे हाव घेतो वर काढी घेऊ.
हो घे हे घे का जाऊ दे, फिरू एक चक्कर मारू दे अजून एक.
नाही ना, हाव आता
मारत नाही ना हो.
नाही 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 मारत नाही.
भाऊ, ए भाऊ, भाऊ तो दमी जायचं बरं आधी जरा.
ओय आबा थांबेल ते ना पहिले घे.
बाय.
अय भाऊ, ए,
ए अरे किती आतमध्ये गेला. बस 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 बस, गावठीचा वावर ना इकडे. बापरे, full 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 enjoy enjoy. हा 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 हा, अरे अरे अरे, स्विमिंग स्विमिंग स्विमिंग. अरे अरे अरे
भाऊ तू आता निघू दे बरं बरं भाऊ.
आ, तळ लागलं, तळ लागलं. फिर चल घे
तिला निघू दे ना
घे. बघ किती एन्जॉय करतोय बघ तो.
ते फिरायला.
ओ ए ए ए ए पलटी.
लवकर पुन्हा आम्ही डबल करी येऊ.
लवकर ये का? हा ये लवकर वय. मस्त हा,
तुम्हाला या जायचं का नाही? क्या भाऊ
मस्त मस्त.
तुम्हाला तुम्हाला नाही आणा.
नाही नाही फिरत नाही, बाहेर निघाला. मित्रांनो भाईची आंघोळ झाली आहे, भाईने मस्त आंघोळ केली, या भाईने पण आंघोळ केली मस्त. भाई तू चल. ए ए ए ए भाई लपडी नाही पाहिजे, आधीच सांगतो तुला, वाटेल तुझ्या एरियात आहे, खट्टू देईन चांगला. चल चल, हा गप. चल भाई, उतर, चल चल पुढे चल. पाऊस आला, भाग, पळ पळ पळ. भाई एक मिनिट, मी का थाकतोय? बैल नाही मी. ए, कुठे? इकडे. हा चल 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 चल, तू पळ तू पळ तू पळ. हा भाई एकदम रेडी होणार हा? असं एकदम, हा कलर बिलर एकदम
उभा नाही उभा नाही काही का
बाहेर बाहेर पाऊस चालतोय. मस्त व्यवस्थित.
ते आई थोडी यावं बाप्पा. पाहू द्या जरा.
भाई ये भाई रेडी अपना, भाई रेडी है, भाई रेडी अपना. ए इधर दे मोरकी दे इसको. जा भाई, भाई रेडी आपला, भाई रेडी है. ए, भाई बोला उठ तो उठ, बैठ तो बैठ. ऐ व्यवस्थित व्यवस्थित. हा ना आपण या वेळेत जायचं, आरामात आरामात बच्ची, आराम से, आरामात आरामात.
तो तुका नाही का मागला वर्षी?
हो भाई एकदम रॉकस्टार आहे, काही बोल. Very cute person you know. तिथं काय काढायचं? चित्रकला स्पर्धा. काय काढतोयस बघू जरा. अरे हे वेगळं वाटतंय ते. हा काय काढला?
उलट उलट काढ.
अरे उलटा काढलं तर बोलतोय, वेगळं वाटतंय पण ते.
उलट काय उलट वरती कर भारी वाटतंय वेगळं काहीतरी.
नाही तीन पट्ट्या काढल्या असतं तरी चाललं असतं. ही जॉईंट कर, जॉईंट कर, ती वेगळं वाटतंय खरंच. जॉईंट कर. हा ठीक आहे, आपण जॉईंट कर.
हे जॉईन करून देऊ
ती पट्टी उगाच पाडलीस ती, तीन नाही काढलं असतं ना तरी चाललं असतं. हां नाही आता सॉरी, परमनंट आहे, नाही जाणार ते आता.
खालचं का? एकदम बाहेर झालं.
ह्याचं घे, ह्याचं घे, ह्याचं घे. हल्ले बिल्ले नाही तो मारल, लादीत मारल. मेटर नाही रे मेकर.
बागदीत व्यवस्थित बांध त्याला. भाई मेरी क्या गलती है, मेरे क्यों गले में बांधा भाई? काय म्हणणं काय तुझं? बैल पोळा आहे. हा पप्पी देतो, दे पप्पी दे, पप्पी दे.
किती पण देते.
Thank you. हाय, मस्त वाटतो ना?
गाठ मारा.
हा बघा गळ्यात बांधलं मस्त याला पण. भाई तेरे को भी सजाएंगे ना वन टाइम.
नाही.
ओहो
एवढं काल की मोकटी
हा त्याच्या बानगड नाही सर, नको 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 नको, जास्त बारीक.
अरे अरे अजून कमी कर ना, अजून कमी कर ना. अरे गट कमी कर, मस्त दिसतात असं. हा एवढंच ठेव बस, ते चिपकते रे त्यामुळे.
खास मेरे एवढं लटके ना.
ओहो भाई कसा दिसतोय बघू इकडे बघ. त्याला फुल भाई यो योचं एकदम टेन्शन नाही, डेंजर. डिझाईन डिझाईन. तुझा फोटो तुला पाठवतो, तू बघ ओळखतोस की काय.
तो जोकर बना दिया.
हा यार जोकर बना द्या भाई, काय डेंजर एकदम. रागान बघू नको, मी जातो. टाइम थांब थांब सोन्या थांब. बिचारीची आई ऑफ झाली ना, त्यामुळे त्याला असं दूध प्यायला लागतं. <laughs> Last last peg, last peg. Peg नाही, पेग नाही, दूध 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 <laughs> पेग नाही. ये ये. मित्रांनो आपण आता इथून गावात जाणार आहोत आपल्या बैलांना घेऊन, कारण गावामध्ये सगळ्यांचे बैल येणार आहेत. आणि तिथून मारुतीच्या मंदिरात जाऊ, नारळ फोडू आणि मग परत घरी येताना 2-3 आपले घर आहेत त्यांच्याकडे बैलांना ओवाळू आणि मग घरी येऊ. आपल्याला घरी यायला 8 वाजणार आहेत. चला. ऐकत नाही अजिबात, <laughs> आटडत नाही. मित्रांनो बैला आले गावातून फिरून आले, आमचे अजून मागेच आहे, शेत लांब आहे. गावात घे जाऊ तसं. अरे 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 शपथ. मजाच मजा. डेंजर सजवलं सगळ्यांनी. व्हाईट कलरच मस्त वाटतो बैलांना. हे उंच बैल आहेत. हा हा खिल्लारी खिल्लारी जोड. हो जावा ना यांच्यासोबत, जावा जावा यांच्यासोबत जावा, मी येतो त्यांच्याबरोबर. मग यांच्यासोबत जावा, नारळ घ्या पुढे तुम्ही, आम्ही येतो ना. हा गाडी लावतो ना, जावा. हा तुम्ही जावा जावा तुम्ही जावा आतमध्ये. तोपर्यंत गावातल्या बैलांचा एकदम रोषणाई भरा मोसम बघूया एकदम. हा दोन्ही जोडे काळे. महाराजांचं दर्शन घेऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गावातली सुरुवात झालेली आहे. हे आले का रे गावातले सगळे बैल यायला लागले. चाल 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 चाल, यस यस.
चालू आहे पूजा, चालू आहे गावात. कसलं टेन्शन तुला?
तुला कधी ते
आम्हाला टेन्शन आलं बा आयुष्यात.
माझ्या गर्दी गाव देवा का?
हा मारून फेकतो की असंच मारणार आहे? फोन पे मारेल बोलतो, मारेल काय?
जुने घर म्हणा आमचे.
अरे बापरे, जुने घर आहे. हिलू तुझं घर गेलं. आई तुझा आशीर्वाद. चला भाऊ, बरोबर आहे का? बंड्या बंड्या बसव, बंड्या बसव. हा बसवला बाई, बसवला. हा बंड्या सालामत बरोबर बंड्या. तू तू नको, तू नको ट्राय करू, तू नको. नाही नाही, अरे वा वा,
नाद करा येस ना.
प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. हा वसूल वसूल, हा वसूल, प्रॅक्टिस मॅन परफेक्ट. हो द्या. हा बघा, जाऊ दे आपला महादेव. किर्या किर्या, छाती छाती छाती, किर्या छाती. चल चल तिकडे तिकडे चल, तिकडे चल. थांब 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 थांब. ए ए ए ए ए ए, नाद धर घे, नाद धर घे, नाद धरून घे. पप्पा नार घेऊन चल. हो खरंच आहे का? घ्या. हा थांब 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 थांब. हा आजी ओळून दे.
फोटो का ना दादा?
बघा काढतो ना काका, काढतोय ना काका, काढ. मी व्हिडिओ काढतो, तू युट्यूबला बघ ना डायरेक्ट. मग ए पद सांग, पद
ते सुपडं घे रे. ए सुपडं घे.
धर. हा
लहान आहे रवीना विषय काय
तो काय रवी काकाला? हा
माहिती ना मला.
मागे मागे मागे.
काढा रे मला फोटो काढा का?
हा काल काल आलो आजी.
कधी आला रे? बरं आहे का?
हो एकदम. हो बाबा कुठे?
ए इकडे बाहेर. ए का ना फोटो का ना.
फोटो काढ ना.
नाही काही नाही, नुसता डोळा दाखाय रे ना.
अरे हा खायला भेटेल अजून 4-5 घरं बघायचे तुम्हाला. एक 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 एक, हळू हळू हळू. अरे बस, डन डन.
एक ते आता इकडे कर. इकडे घेणार का?
घेतला ना? बस काय. चल ए ऋषा.
जा युट्यूब फेमस येणार, युट्यूब फेमस.
हा YouTube famous, back to home. मित्रांनो आपले बैल आता घराकडे रवाना झालेत. काय रे तू का पळालास का? पुढे पुढे स्टॉप कुठे शिकतेस? हा दादा घे, याच्या पुढे घे. हा वासरी नेल घे.
बैल चल गो.
एकदम डेंजर बाय विषय. हा आमचा मोठा भाऊ अमोल भाई. दादू पुढे थांब बरोबर का, टनले. हो भाऊ, ए नाही रे.
वळा वळा.
खाते का दोन्ही दोन्ही?
मग दोन्ही एकदम टपन टप. हा
ते लई येड आहे रे. धर तुला ला दादा.
थांब थांब थांब. वहिनी या.
दादा
ए दादू पुढे.
वहिनी पारा ते मुंबई पावत जाऊ दे.
ये काय असं करते रे?
मग यो हे बी इकडे या वहिनी घ्या, येऊ द्या.
म्हणजे पोळी घाल थोडी थोडी त्यांना वळून दे.
ए अरे दिवा खातो मिळाले, दिवा विजवला.
काही मुंबईत राहून पा.
सॉरी सॉरी, बैलाने दिवा विजवला.
बैलानं नाही.
बैलाने,
हाव कोण आहे मग?
भाईने दिवा विजवला. अजून काय बोलू? डार्लिंगने दिवा विजवला, अजून काय बोलू?
लावून द्या बाई यांना शिवाय द्यापेक्षा द्या बाई देवाला.
घ्या. नाही नाही नाही, तो हे लावलं ना त्याने. बस, डन डन डन. नुसू नुसू फोटो घे.
आता फोटो काढ राहिले.
हा मग काय काय, हा एकदम क्लिअरिटी मा क्लिअरिटी फोटो एकदम.
ते उभं काय राहतं?
हा व्हिडिओ काढतो.
हे भाऊ माय चांगली येत नाही रे दा.
हा काय नाही गेम. हा डायरेक्ट ए बाय बाय सेल्फी रे.
त्याच्या सर मांगला की जायचं मांगला.
कॅमेरा कसं बदली गेला?
अरे फ्रंट चालू केला वाटतं.
फोटो काढ रे काय आम्हाला तात्या मजा आली इकडे.
दादा माझा हा फोटो काढ एकदम. हा मग कशा फोटो येईल मग एकदम भारी माझे.
तुझ्या याच्यात पोरी का
घे बाई घे.
हर हर महादेव ना.
वा वा टकाटक.
किरण वळता ना फोटो काढ.
हो हो काढला त्याचा काढला. त्याला काय होतंय.
व्हिडिओ काढून डायरेक्ट टाक दे.
हो हा. जा जा पुढे जा, मसोबा महाराजला भेटव. ए मसोबा महाराज चल भेटवलं का? चल येऊ दे. इकडून काय इकडून काढ, येऊ दे येऊ दे. हा येऊन दे ना, काय येऊ दे येऊ दे, येतील बस. हा आबो उडीच मारला. हा जाऊ द्या. गाईज कमान आपने हात में. मित्रांनो आपला बैलपोळा साजरा झालेला आहे तो पण चांगल्या पद्धतीने. आता इथून आपल्याला घरी जायचंय. अंधार झालंय. एक तर आमचा मळा हा गावापासून खूप लांब आहे, त्यामुळे चल पुढे. होय हा मळा आमचा लांब आहे आणि मी चिखलात ट्रॅव्हल करतोय, पूर्ण पॅन्टीची वाट लागली आहे. पप्पा आणि ते मागे आहेत अजून. बघूया रिलॅक्समध्ये न्यायचे बैल. पुढे पुढे अजून पुढे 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 या साईडला. हा येऊ दे.
हो नाही नाही
नाही नाही नाही मारत, घे पकडू काय
ताट धर, ताट धर.
घे पाय टाक.
हा नाही नो. हा मस्त भेटेल भेटेल पुरणपोळी तुला पण भेटेल. थांब हाय गड्या थांब ना.
थांब रे, थांब ना रे.
कपडे ओले झाले सगळे तुमचे.
लय पाऊस होता का?
हा अरे पाऊस नाही हे.
लय पाऊस होता.
हा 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 मस्तच.
झालं का?
हो दे
ताट पकड आता.
घे. कोण सुलतान राणे? हा कोण आहे? थांब थांब, पकडून ठेव पकडून ठेव पकडून ठेव, खाली पकडून ठेव, चावत नाही त्याला, त्यामुळे म्हातारा आहे तो.
चावत नाही खरं का?
हा
येतं काय
<laughs>
अरे काय
हा वेळ गुड डिनर गुड डिनर.
पूर्ण मिक्स काय ना तो गोड चिकट.
असे हा
सीजनल आहे ना, तुम्हाला पण काय आजचे दिवस सीजनल पास आहे, खा तुम्ही काय तो.
हा आजचे दिवस.
मग असं काय ना रोजच भेटेल. बाजरी बिजरी आण थोडीशी घ्या, चाल द्या. ठेव ठेव खाली ठेवून दे बस. हो बाजूला खाऊ दे. गो उचलून घे ती, याला टाकून दे नाही कबूतर आपल्या याला. चला आपल्या घरी चला. चले दीदी चला आपल्या घरी. Bye bye Robert, bye bye junior. आता थोडा प्रवास राहिला आपल्या घराचा, मग आपण आपल्या घरी. ओके घे मग. हा छत्री आडे पैसे आहे म्हणे. इकडे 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 पकड पकड पकड. आई पकड आई पकड आई पकड ना.
ये जा रे, ये जा ना आता.
छत्री घे मग.
धर आई धर येतात तरी.
काय काय धरू <laughs> जा घेऊन ये जा. हा घे.
भैया आई डबकन ते लातीवर आहे घ्या. ते आई व्हिडिओ व्हिडिओ.
नाही काय नाही काय नाही एवढं काय नाही. घराचं काम चाललं ना, काय वाटणार नाही, जाऊ दे. नाही नाही काय नाही काय नाही. हो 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 पुरणपोळी सकाळपासून पुरणपोळ्याच खातो तरी पोट भरत नाही.
ऋषिकेश गायमध्ये बांधून दे रे.
हा हा चला मित्रांनो, जेवण झालं आपलं मस्त, आपण झोपूया. उद्या आपल्याला किल्ल्यावर जायचं आहे आणि दरवर्षी जातोच बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तिकडं जावंच लागतं. म्हणजे असं जायचं अर्जंट नाही आहे, पण आपला जवळ किल्ला आहे, चांगला किल्ला आहे, तर जायलाच हवं. उद्या मस्त कोणी येऊ नये, आपण तर जाणार. हो, तोपर्यंत स्टोरेजचं थोडं मॅनेज करायला लागेल कारण खूप इश्यू आहे. चला गुड नाईट, उद्या भेटूया.